महाराष्ट्राच्या नकाशावरील खामगाव जवळील अतिशय छोटेसे खेडेगाव असलेल्या दुर्गम भागातील शाळेत पारधी समाजातील मुलामुलींना शिक्षणाच्या सावलीत सर्व सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्या याकरता पुण्यातील अॅमनोरा येस फाउंडेशनने पुढाकार घेतला आहे. पारधी समाजातील मुलामुलींना सर्वतोपरी मदत आणि रुरल स्कॉलर स्कीम अंतर्गत महाराष्ट्रातील गरजू महाविद्यालयीन विद्यार्थिनींचा शैक्षणिक खर्च असा मदतीचा हात देत या विद्यार्थ्यांच्या पंखांना फाउंडेशनने बळ दिले आहे. अशाच यशस्वी गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींचा सन्मान सोहळा पुण्यात नुकताच पार पडलाय. अॅमनोरा येस फाउंडेशनतर्फे हडपसर मगरपट्टा जवळील अॅमनोरा the fun येथे या विद्यार्थ्यांच्या सन्मान सोहळ्याचं व स्नेहमेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिरुद्ध देशपांडे, विवेक कुलकर्णी यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. फाउंडेशनच्या कार्याला हातभार लावणाऱ्या नोबेल हॉस्पिटलचे डॉक्टर SK Raut, Lokmanya हॉस्पिटलचे विशाल क्षीरसागर, आस्था ब्रेस्ट कॅन्सर सपोर्ट ग्रुपचे डॉक्टर शेखर कुलकर्णी, सरिता सोनवले, रोटरी क्लब कात्रजचे Milind Kulkarni, Nitin Naik, doctor Ajit Kulkarni, doctor HV Desai I हॉस्पिटलमधील पदाधिकाऱ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच खामगाव येथील पारधी समाजातील विद्यार्थी संतोष अंबुरे, ऋषिकेश सोनवणे आणि कराटे खेळाडू अथर्व चव्हाण यांना देखील गौरवण्यात आले. रुरल स्कॉलर स्कीम अंतर्गत प्रियंका मोहिते, अश्विनी लेंभे, क्षितिजा धुमाळ या महाराष्ट्रातील गरजू व यशस्वी विद्यार्थिनींचे सन्मानचिन्ह देऊन विशेष कौतुक करण्यात आले. जलसंधारणाविषयी व पाणी बचतीविषयी मी अवंतिका ही चित्रफीत आणि पारधी शाळेच्या कार्याची चित्रफीत देखील यावेळी दाखवण्यात आली. यावेळी पारधी समाजातील शालेय विद्यार्थ्यांनी योगासने देखील सादर केली. अनिरुद्ध देशपांडे म्हणाले, पारधी समाजातील मुलांचे आयुष्य बदलून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न फाउंडेशन करीत आहे. केवळ शिक्षण नाही तर कला, क्रीडा अशा विविध माध्यमातून त्यांना सक्षम करण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं. विवेक कुलकर्णी म्हणाले, पारधी समाजातील मुले ही अंधकारात जगत होती, त्यांना शिक्षणाच्या प्रकाशाचे कोंदण अॅमनोरा फाउंडेशनने दिले आहे. यामध्ये फाउंडेशनचे अध्यक्ष अनिरुद्ध देशपांडे यांच्या सर्व संकल्पना असून त्याद्वारे आजपर्यंत 496 आरोग्य शिबिरे, 166 सामाजिक शिबिरे, 53 शैक्षणिक शिबिरे, 51 पर्यावरणविषयक शिबिरे विनामूल्य स्वरूपात भरवण्यात आली आहेत. यापुढेही असेच कार्य सुरू राहणार असल्याचे त्यांनी सांगितले.
विदर्भामध्ये जो पारधी समाज आहे त्या पारधी समाजाला मेनस्ट्रीममध्ये कसं आणायचं ह्याच्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भरपूर काम करतं. पूर्ण यवतमाळ, खामगाव, बुलढाणा या एरियामध्ये पारधी लोक आहेत, त्यांच्यासाठी ते काम करतात. आम्हाला बोलवून त्यांनी सांगितलं की तुम्हाला ही पारधी शाळा बांधायची आहे. 500 मुलांना, 1000 मुलांची अकोमोडेशन होईल अशी शाळा बांधायची आहे. सो आम्ही ती पारधी शाळा 7 ते 8 वर्षापूर्वी बांधली आणि आता त्याच्यामधनं 5 ते 6 बॅचेस, 10वीच्या 6 बॅचेस ऑलरेडी निघाल्या आणि पासआउट झालेल्या मुलांना स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग देऊन त्यांना एम्प्लॉयबल करतो आहे आम्ही. त्यांना ते एम्प्लॉयबल एकदा झाले की काही लोक बिझनेसमध्ये, आज जी 2 मुलं होती ती ते बिझनेस करायला लागले ते मला माहिती नव्हतं. काही मुलं पुण्यामध्ये नोकरी करतात, तर या 2 मुलांनी ऑलरेडी बिझनेस चालू केला आहे. सो एकदा पारधी समाजाची एक 500-1000 मुलं बिझनेसमध्ये आली की पारधी समाजावर जो आत्तापर्यंतचा शिक्का आहे तो निघून जाईल आणि पारधी समाज स्टेबल होऊन जाईल. सो हेच राष्ट्रीय मिशन आहे की ट्रायबल्सना मेन स्ट्रीममध्ये कसं आणायचं. मुलींसाठीची अशी योजना आम्ही काढली की टेलिव्हिजनवर बरेच वेळा मी बघत होतो की 90%, 95%, कधी 96% मार्क मिळालेली मुलगी असं सांगायची की माझे वडील फुटपाथवर भाजी विकतात, दुसरी मुलगी सांगायची रिक्षा चालवतात, तर ह्याच्या पुढचं माझं शिक्षण कसं होणार आहे मला माहिती नाही. सो रुरल एरियामध्ये राहणाऱ्या मुलींमध्ये खूप जास्त मेहनत करायची तयारी आहे, खूप जास्त स्पार्क आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं की त्यांना आपण पूर्ण त्यांचं 10वी किंवा 12वी नंतर जेव्हा त्यांचे मार्क चांगले असतील त्यांना बोलून त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन त्यांना जेवढं केवढं शिकायचं आहे तेवढं संपूर्ण त्यांचं शिक्षण आपण करायचं, त्यांचा खर्च, त्यांचं जेवण, हॉस्टेल जे काय आहे ते सगळं आम्ही करतो. अशा आज आमच्याकडे 10 मुली आहेत. आता पुढच्या वर्षी आमचा प्लॅन आहे की आपण 15 करू, मग त्याच्या वर्षी नंतर 20 करू, कारण का एकदा मुलगी शिकवायला घेतली की टोटल 5 ते 7 वर्षाचा कालावधी असतो. सो त्याला आम्ही रुरल स्कॉलरशिपची स्कीम म्हणतो.
लातूरमध्ये एक वर्ष जेव्हा मी रिपीट करत होती त्याचीही फीस सरांनीच भरली. न काही म्हणता मी फक्त एक मेसेज टाकला की मला दुसऱ्या दिवशी फीस मिळायची, माझ्या कॉलेजमध्ये जमा व्हायची. मला इतकं म्हणजे खूप आश्चर्य वाटते या गोष्टीचं की मला माहिती आहे माझ्या घरच्यांनी इतकं करूनही शकले नसते, पण हे माझे दुसरे पॅरेंट्सच म्हणून लाभले म्हणायचे मला. तर मग मी रिपीट वगैरे केला, मग माझा मेडिकलला नंबर वगैरे लागला आणि BMSच्या फर्स्ट इयरपासून ते आत्ता फायनल इयरपर्यंत कंटिन्यूमध्ये मी जेव्हा म्हणेल, जेव्हा मेसेज टाकेल त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला पैसे आलेले आहेत कॉलेजच्या फीसचे. असं कधीच नाही झालं की मी मेसेज टाकून खूप दिवस झाले आणि मला पैसेच नाही मिळाले. इतकं कौतुक वाटते मला. आणि माझ्या घरचे तर मला म्हणतात मी खूप भाग्यवान आहे की सर जे आहेत म्हणजे तुम्ही, की मला एक असे आधीच्या जन्मीचे मे बी तुम्ही माझे आईबाप असाल असे बोलून जातात माझ्या घरचे. हे ऐकलं मला खूप चांगलं वाटतं, खूप जास्त. आणि आज मी इथं आहे ते फक्त आणि फक्त माननीय श्री APD सरांमुळे आणि कुलकर्णी सरांमुळे.
तर शेवटी मी इतकंच म्हणू इच्छिते की thank you for everyone. तुम्ही जे आजपर्यंत माझ्यासाठी केलं त्या प्रत्येक गोष्टीसाठी मी मनापासून तुमचे आभार मानते आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्यापासून आणि माझ्यासारख्या अनेक गोरगरिबांपासून खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि मीही असंच पुढे चालून तुमच्यासारखंच मी जेव्हा डॉक्टर होईल तेव्हा काही गोरगरीब असतील त्यांना मीही मनापासून असा माझ्याकडून त्यांना फायदा देण्याचा प्रयत्न करेल.
दोन ओळीत फक्त इतकं सांगेल, माझे आईवडील भाजीपाला विकतात. जिल्हाधिकारी होण्याचं स्वप्न होतं, UPSC करायची होती. कसं काय कुठे काही माहीत नव्हतं, फक्त इतकं माहीत होतं करायचं आहे. अनिरुद्ध सरांची भेट झाली. पुण्यात फर्ग्युसन कॉलेजमध्ये माझं शिक्षण झालं. आज UPSCची तयारी करते आहे. बाकीही काही परीक्षा दिल्यात, काही यश मिळालं आहे, काही चालू आहेत, UPSCही चालू आहे. इतकं आहे. या व्यतिरिक्त मला जे महत्त्वपूर्ण सांगायचं आहे ते म्हणजे the first day when I met Aniruddha sir, दोन महत्त्वाच्या गोष्टी ते मला बोलले होते. पहिले म्हणजे, बाळ, जे मी करतोय ती मी मदत करत नाही आहे, मी जे करतोय ती एक नॅशनल इन्व्हेस्टमेंट आहे, हे ते म्हणाले होते. आणि हे तुम्ही ऐका, अगदी काळजीपूर्वक ऐका, कारण एक व्यक्ती, आजकाल असं असतं ना की कोणी 500 रुपये दिले तरी 10 ठिकाणी फोटो काढून पोस्ट करण्याची पद्धत आहे, पण एक व्यक्ती जो एका मुलीचं आयुष्य सावरतोय तो म्हणतोय मी मदत करत नाहीये, मी नॅशनल इन्व्हेस्टमेंट करतोय, कारण ज्यावेळी तू जिल्हाधिकारी होशील त्यावेळी या देशासाठी तू जे करशील ती नॅशनल इन्व्हेस्टमेंट आहे आणि ती मी आज करतोय. आणि दुसरी गोष्ट त्यांनी जी मला सांगितलेली की ही एक साखळी आहे, एक विजन आहे जे मी पाहिलं आहे आणि ते तुम्हाला पुढे न्यायचं आहे. ज्यावेळी तू जिल्हाधिकारी होशील तुझ्यासारख्या दोन अश्विनी शोध आणि त्यांना तू हे विजन दे. ही दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी मला सांगितलेली. तर त्या दिवशी काहीतरी वेगळं, काहीतरी आपण जे आजूबाजूला घडत असतं, म्हणजे आपल्या आजूबाजूला दुःख असतंच, सगळे पाहतात, व्यथित होतात. पण सावरकर म्हणत आले, शाळेत सगळ्यांनी ऐकलं, आत्ताही ऐकतं की देहाकडून देवाकडे जाताना देश लागतो आणि त्या देशाचं आपण देणं लागतो. ते देणं जगणारा हा माणूस आहे. मी मुद्दाम सरांविषयी बोलण्याचं कारण हे आहे की anyone can help with money, anyone, पण जी बौद्धिक मेजवानी मला ज्या ज्यावेळी मी सरांना भेटले, कुलकर्णी सरांना भेटले, अनिरुद्ध सरांना भेटले, किंवा जी 3-4 वर्ष मी पुण्यात होते, आत्ताही आहे, सरांशी जे बोलून होतं, जी बौद्धिक मेजवानी मला मिळाली त्याचं कंपॅरिझन कशासोबतच नाही आहे. आमच्यासारखी जी मुलं आहेत, ही पारधी मुलं आहेत, मी आहे, प्रियंका आहे, क्षितिजा आहे, आम्ही सगळं अंधार आहोत. या अंधाराला फक्त प्रकाशाचं एक कोंदण हवं असतो उजळण्यासाठी आणि ते कोंदण आहे अनिरुद्ध सर. मी कुठेतरी ऐकलं होतं की नकारात्मकतेची तृष्णा भागवण्यासाठी, नकारात्मकतेची तृष्णा जो भागवतो तेच खरं भागवत असतं. आणि मला असं वाटतं हेच भागवत आपण सगळे बसून इथे ऐकतोय अनिरुद्ध सरांच्या रूपाने.